हॅलो फ्रेंड्स, मी प्रीती मनसरे स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Priti's Audio Book. भाग्य दिले तू मला ह्या कथेचे आत्तापर्यंत आपण अडतीस भाग ऐकले. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पुढचा भाग ऐकणार आहोत. त्याआधी ज्यांनी अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी प्लीज व्हिडिओच्या पुढील अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भाग्य दिले तू मला भाग एकोणचाळीस. आई ग! त्याच्या तोंडातून वेदनेची किंचाळी बाहेर पडली. शौर्य! तिने त्याला साद घातली आणि पळतच जाऊन त्याच्या गळ्यात पडली. त्यानेही दोन्ही हात तिच्या भोवती गुंफले आणि तिला घट्ट मिठीत घेतलं. काय नव्हतं त्या मिठीत, प्रेम, काळजी, ओढ, दुरावा सगळंच होतं त्यात. तिने मिठी आणखी घट्ट केली आणि आता हमसून हमसून रडू लागली. तिच्या शरीराची थरथर त्याला स्पष्ट जाणवत होती आणि मग तो तिला आणखीच आपल्या मिठीत कवटाळत होता. जणू सगळ्या जगापासून तिला लपवत होता. त्याच्याही लाल झालेल्या डोळ्यात पाणी जमा झालं होतं. कितीतरी वर्षाने आपण तिला पाहतोय अशी फिलिंग त्याला येत होती. बस, शांत हो, तू ठीक आहेस? त्याने तिला जबरदस्ती स्वतःपासून दूर केलं आणि तिचा चेहरा ओंजळीत घेतला. रडून रडून गाल, नाक सगळंच लाल झालं होतं. डोळेसुद्धा रडून सुजले होते. ओठ कोरडे पडले होते. त्याने विचारताच तिला परत एकदा हुंदका फुटला आणि डोळ्यातून पाणी गालावर ओघळलं. त्याने नकारार्थी मान हलवत तिचे गाल पुसले आणि तिच्या कपाळावर ओठ टेकवले. बस, आता नाही रडायचं, मी आलोय ना, तो तिला धीर देत म्हणाला. तशी ती परत त्याला बिलगली. तो तिच्या डोक्यावरून पाठीवर हात फिरवत तिला शांत करत होता, धीर देत होता. त्याने त्याची जळजळीत नजर समोर पोट धरून उभ्या असलेल्या सिद्धार्थवर टाकली. त्याला पाहून याच्या डोळ्यात आता रक्त उतरलं होतं. एवढं होऊन सुद्धा सिद्धार्थ रागात शौर्यकडे पाहत होता. नंदू! ईशा पळतच तिथे आली. तशी शौर्यच्या मिठीत असलेली नंदिनी बाजूला झाली आणि तिने लगेच ईशाच्या गळ्यात मिठी मारली. ईशू, तू ठीक आहेस ना? नंदिनीने रडतच ईशाला विचारलं. ईशाचे सुद्धा डोळे भरून आले होते. मी ठीक आहे ग, तू सांग, ह्या नालायकाने तुझ्यासोबत काही केलं तर नाही? ईशा नंदिनीला स्वतःपासून दूर करत आणि वरून खाली निहाळत म्हणाली. शौर्य नंदिनीकडे आला तेव्हा रॉकीने तिकडे ईशाला सोडवलं होतं. इथे आल्यावर सिद्धार्थला पाहून ती सुद्धा शॉक झाली होती. तिला तर वाटत होतं हे सगळं त्याचंच काम असेल, पण सिद्धार्थ एवढ्या खालच्या थराला जाऊ शकतो तिचा अजूनही विश्वास बसत नव्हता.
मी ठीक आहे, नंदिनी म्हणाली. तसं ईशाने परत एकदा तिला मिठीत घेतलं. ती नंदिनीसाठी खूप जास्त घाबरली होती. आता दोघीसुद्धा एकमेकींना पकडून समोर पाहत होत्या. एका बाजूला सिद्धार्थ डोळ्यात सुडा सुडाची आग घेऊन रागात शौर्यकडे पाहत होता. आधीसुद्धा शौर्यने नंदिनीसोबत लग्न केलं होतं आणि आताही तो त्या दोघांच्या मध्ये आला होता. त्यामुळे आधीच रागात असलेला सिद्धार्थ अजूनच रागात थरथरत होता. समोर उभ्या असलेल्या शौर्यला कायमचं संपवून टाकायचं हेच त्याच्या डोक्यात चालू होतं. आणि दुसऱ्या बाजूला शौर्य जो दोन्ही हाताच्या मुठी घट्ट आवळून डोळ्यात अंगार घेऊन रोखलेल्या नजरेने सिद्धार्थकडे पाहत उभा होता. तो एवढा रागात होता की अक्षरशः त्याचा जबडा घट्ट होऊन हालत होता. हातावरच्या नसा फुटतात की काय एवढ्या फुगल्या होत्या. त्याचा तो अवतार पाहून सिद्धार्थचं मरण आता पक्क होतं एवढं नक्की. बाहेर रॉकी आणि बॉडीगार्ड सिद्धार्थच्या माणसांचा चांगला समाचार घेत होते. सिद्धार्थ आणि शौर्य दोघेही आता आमने सामने उभे होते. दोघांच्याही नजरेत आता ज्वालामुखी पेटला होता. नंदिनी आणि ईशा घाबरून समोर पाहत होत्या. नंदिनीने तर ईशाचा हात घट्ट पकडला होता, कारण शौर्यचा राग तिला चांगलाच माहीत होता. मागच्या वेळी सिद्धार्थने तिचा साधा हात पकडला होता तर शौर्यने त्याला डायरेक्ट कोमात पाठवलं होतं. यावेळी तर सिद्धार्थने तिच्या अब्रूवर हात टाकला होता. तेव्हा आता सिद्धार्थचं शौर्य काय करेल हे कोणीच सांगू शकत नव्हतं. शौर्यची रोखलेली नजर अजूनही सिद्धार्थवरच होती. त्याचवेळी शौर्यच्या खिशात असलेला मोबाईल वाजला. त्याने तो हातात घेतला तर स्क्रीनवर पप्पांचं नाव झळकत होतं. त्याने सिद्धार्थवरची नजर किंचित सुद्धा न हटवता कॉल रिसीव्ह केला आणि कानाला लावला. हॅलो पप्पा, काळजी करू नका. नंदिनी आणि मी सोबतच आहोत आणि एकदम सुरक्षित आहोत. आज दोघेही आपल्या फार्म हाऊसवर थांबणार आहोत. उद्या सकाळी येतो. मॉमला सुद्धा तसं सांगा. शौर्य कॉल उचलताच म्हणाला आणि त्याने लगेच मोबाईल कट करून खिशात टाकला. शौर्यने मोबाईल खिशात ठेवताच सिद्धार्थ त्याच्या अंगावर धावून आला, पण शौर्य सावध होता. सिद्धार्थने उगारलेला हात शौर्यने हवेतच पकडला. शौर्यची पकड एवढी घट्ट होतं की थोड्या वेळासाठी सिद्धार्थच्या डोळ्यात वेदना उमटली. पण सिद्धार्थसुद्धा सुडाच्या आगीने पेटून उठलेला होता. त्याने एक जोरात लात शौर्यच्या छातीत मारली, पण त्याचा काहीही उपयोग झाला नाही, कारण शौर्य एक इंचसुद्धा जागचा हलला नाही.
पण इकडे सिद्धार्थने शौर्यला लात मारताच आधीच घाबरलेली नंदिनी आता जास्तच थरथर कापू लागली. तिने घाबरून डोळेच बंद करून घेतले होते. तर रॉकी आणि बॉडीगार्ड लगेच सिद्धार्थवर धावून निघाले होते. पण शौर्यने मध्येच हात करून सगळ्यांना जागीच थांबवलं. तसे सगळे रागात हाताच्या मुठी घट्ट आवळून तसेच जागीच उभे राहिले. रॉकी तर खूप जास्त रागात सिद्धार्थकडे पाहत होता. तो कधीही सिद्धार्थचा जीव घेईल अशा आवेशात होता. शौर्यने सिद्धार्थचा पकडलेला हात जागीच जोरात पिरगळला आणि फिरून त्याच्या पोटात एक सणसणीत लात मारली. तसा सिद्धार्थ परत एकदा जोरात मागे फेकला गेला. यावेळी शौर्यचा आघात एवढा जोरात होता की सिद्धार्थच्या तोंडातून रक्ताची गुळणीच बाहेर पडली आणि ते सगळं पाहून नंदिनी आणि ईशाने तोंडच फिरवून घेतलं. त्यांना ते सगळं पाहावलं जात नव्हतं. तो आता या क्षणाला कितीही नालायकपणे वागला असला तरी कधीकाळी तो त्या दोघींचा खूप चांगला मित्र होता. खूप चांगले क्षण त्यांनी एकमेकांसोबत घालवले होते. त्यामुळे त्याला असं मार खाताना पाहून त्या दोघींनाही त्रास होत होता. शौर्य आता रागात त्याच्या तोंडावर, पोटात एका मागोमाग एक गुद्दे मारत होता. सिद्धार्थच्या चेहऱ्यावर आता ठिकठिकाणी जखमा होत होत्या, त्यातून रक्त वाहत होतं. शौर्य त्याला रागात मारत होता आणि सिद्धार्थ सुद्धा बेफिक्रीने तो मार खात होता. मार, जेवढं मारायचं तेवढं मारून घे, अगदी जीवे मारून टाक, पण तरीही मी माझ्या नंदूवर प्रेम करणं सोडणार नाही, सिद्धार्थ तोंडातलं रक्त खाली थुंकत म्हणाला. आणि त्याचं बोलणं ऐकून आणि त्याच्या तोंडून नंदिनीचं नाव ऐकून शौर्यला परत एकदा राग आला. तसं त्याने खाली पडलेल्या सिद्धार्थला आता डायरेक्ट लाथाबुक्क्यांनी मारायला सुरुवात केली. शौर्यने त्याला एवढं मारलं होतं की तो आता अर्धमेला झाला होता. शौर्यसुद्धा घामाघूम झाला होता. थकलास का? हा, तू मारून थकशील रे, पण मी तिच्यावर प्रेम करून कधीच थकणार नाही. सोडून दे तिला, तशीही खुश नाहीये ती तुझ्यासोबत. तुझं तर प्रेमसुद्धा नाहीये ना तिच्यावर. माझं तरी खूप जास्त प्रेम आहे तिच्यावर आणि त्याचा डेमोसुद्धा मी तिला दाखवणारच होतो, पण माझं दुर्दैव आणि तू मध्ये आलास. सिद्धार्थ त्याच्या फुटलेल्या तोंडातून कसाबसा आवाज काढत होता, मध्येच अडखळत होता.
त्याची नजर अजूनही नंदिनीवरून खालीवरपर्यंत फिरत होती. त्याचं बोलणं ऐकून आणि ती घाणेरडी नजर पाहून आता शौर्यसोबत नंदिनीला सुद्धा त्याचा भयंकर राग आला. ईशा आणि रॉकी सुद्धा रागात त्याच्याकडे पाहत होते, कारण शौर्यने त्याला एवढं मारलं होतं तरीसुद्धा सिद्धार्थ सुधारायचं नाव घेत नव्हता. अजूनही तो नंदिनीबद्दल तसंच बोलत होता. एखादा माणूस एवढा विकृत असतो की त्याला कोणी कितीही समज दिली दिली तरी त्याला ते समजतच नाही. त्याला तीच गोष्ट करायची असते जी त्याला हवीच असते. मग ती चूक असो किंवा बरोबर, त्याला त्याच्याशी काहीच देणं घेणं नसतं. आणि सिद्धार्थच्या बाबतीत सुद्धा तेच घडत होतं. तो नंदिनीवर एकतर्फी प्रेम करत होता. तिला प्रपोज केल्यावर तिचा नकार त्याला पचवता येत नव्हता. त्यामुळे त्याचं एकतर्फी असणारं प्रेम कधी विकृत स्वरूपाचं झालं हे त्याचं त्याला सुद्धा समजलं नाही. प्रेम आणि वासना ह्यातला फरक त्याला समजलाच नाही. नंदिनीविषयी असलेल्या वासनेला तो प्रेमाचं नाव देत होता आणि जबरदस्ती तिला मिळवण्याचा प्रयत्न करत होता. त्याचं हे वागणं सर्वस्वी चूक होतं. त्याच्या तोंडून ते सगळं ऐकून शौर्य अक्षरशः रागात थरथर कापत होता. तुझी हिंमत कशी झाली तिला हात लावण्याची? आधीच वॉर्न केलं होतं ना मी तुला, केलं होतं ना, तरीही तू परत तिच्यावर तुझी घाणेरडी नजर टाकलीस. शौर्यने आता परत एकदा सिद्धार्थची कॉलर पकडली आणि रागात म्हणाला. आता तर सिद्धार्थला उभं राहायचं देखील त्राण राहिलं नव्हतं. पूर्ण शरीरावर ठिकठिकाणी जखमा होत्या आणि त्यातून घळाघळ रक्त वाहत होतं. ती फक्त माझी आहे, या शौर्य सूर्यवंशीची जीव आहे ती माझा, आणि तू माझ्या जीवाशी खेळला आहेस, याची शिक्षा तर तुला भोगावीच लागेल. शौर्य सिद्धार्थच्या डोळ्यात डोळे घालून रागात ओरडला आणि दुसऱ्या क्षणी त्याने सिद्धार्थच्या तोंडावर एक जोराचा बुक्का मारला. शौर्याचा आघात एवढा जोरात होता की सिद्धार्थ उभ्या उभ्याच खाली कोसळला. कथेचा हा भाग इथे संपतो. कथा आवडत असेल तर लाईक आणि शेअर जरूर कळवा आणि कॉमेंट करून तसं जरूर कळवा. भेटूयात कथेच्या पुढच्या भागात.